नमस्कार मी आशा आपण पाहता डिस्किट विंडोज डिस्किट विंडोजच्या ब्रिडिंग मध्ये आपले स्वागत आहे पाहू या काही ठळ घडामोडी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचवीस हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या असे आयोजक संतोष डावकर यांनी सांगितले विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंगोली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी डावकर इन्फ्रा रिजन्सी ग्रुप समर्थ पेट्रोलियम डावकर फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धा एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रिजन्सी अनंतम डोंबिवली पूर्व येथे सकाळी दहा ते संध्याकाळी सात या वेळेत पार पडले सदचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध झाली होती विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोग पारितोषिके पदक प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले या वर्षी पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्या होत्या तर नवद प्रोजेक्ट मांडण्यात आले होते प्रदर्शनाचे सूत्र प्रणव प्रणव यांनी केले पाच ते सात आणि आठ ते दहा अशा या दोन गटांमध्ये स्पर्धा झाली आणि एक पॉईंट पन्नास लाखांची रोख बक्षिसे विजेत्यांना देण्यात आले विज्ञान प्रदर्शनासाठी सौर ऊर्जा शहरातील कॉन्क्रिटीकरणाचे प्रदूषण भारतातील वाहतूक व वा दळणवळण शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ आले होते आणि पोस्टर स्पर्धेसाठी भारताचे पर्यटन फिटनेस व जंक फूड आणि भारताचे यशस्वी उपग्रह असे विविध विषय देण्यात आले होते विज्ञान प्रदर्शनात पाच ते सात या गटात साई इंग्लिश स्कूल आणि महिला समिती स्कूल प्रथम क्रमांक विभागातून तर पाटकर विद्यालय द्वितीय आणि सेंट जॉन स्कूल तृतीय तसेच आठ ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर स्कूल आणि गायकवाड स्कूल यांना देण्यात आला तर द्वितीय क्रमांक रतनबोआ पाटील आणि ओमकार इंटरनॅशनल स्कूल सी बी ई यांना विभागून देण्यात आलं तृतीय अचिवर्स हायस्कूल व उत्तेजनार्थ एन आर सी स्कूल यांना देण्यात आले पोस्टल स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाच ते सातवी गटात अचिवर हायस्कूल गणेश विद्या मंदिर हेरिटेज स्कूल यांनी प्रथम द्वितीय तृतीय आणि आठ ते दहावी गटात पाटकर विद्यालय वाहने विद्यालय शंकरा विद्यालय यांनी प्रथम द्वितीय तृतीय क्रमांक मिळवला तर बेस्ट प्रेझेंटर म्हणून पाच ते सातवी गटात हेरिटेज स्कूलची आरुषी ओझा पाटकर विद्यालयाच्या चिंतामणी राजहंस आठ ते दहावी गटात डॉन बॉस्को स्कूलचा अंगद सूर्यवंशी आणि एनआरसी स्कूलची अमृता कोकतरे यांना पुरस्कार मिळाला बिरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज myself vandana Zadav. we are from new shrivani vidyashala high school uh, raheja complex uh, we are uh, just uh, attending this second time and in 2017 we got the first prize over here only we are uh, thankful to santosh Da sir that he is giving always the good platform to the student motivate uh, to our students thank you for this all the arrangement thank you अंकिता मोरे आदर्श इंग्लिश हायस्कूल कल्याण आम फर्स्ट टाइम इस एक्झिबिशन में पार्टिसिपेट कर नाइस नाईस एक्सपिरियन्स थँक्यू संतोष डावकरे सर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे सगळं आयोजित केलं आहे त्यांची टीम खूप छान कॉपरेटिव आहे खरंच थँक्यू मुलांना एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल थँक्यू मैं मिसेस रुपाली नारायण परब ओंकार इंग्लिश स्कूल से बिलोंग करती हूँ Uh, हम बहुत ही शुक्रगुजार हैं संतोष डावकर जी के जिन्होंने ये बड़ा सा एग्जीबिशन आयोजित किया जिसमें हमारे बच्चों ने पार्टिसिपेट किया है स्मॉल ग्रुप एज़ वेल एज बड़े ग्रुप ने भी लास्ट uh, ईयर मुझे बताने के लिए बहुत खुशी हो रही है कि लास्ट ईयर के कंपटीशन में हमारा सेकेंडरी का ग्रुप जो था वो फर्स्ट विनर था और इस साल भी हम चाहते हैं कि हम ब, हमारे बच्चे अच्छे से परफॉर्म करें और हमारे लिए अच्छे रिजल्ट्स ले आए ऑल द बेस्ट फॉर ऑल द स्टूडेंट्स नमस्कार आपणा सर्वांना माहितच आहे की डोकेदुखी सांधेदुखी यांसारख्या व्याधींवर आपण उपाय म्हणून डॉक्टरांकडे जातो व डॉक्टर हे आपल्याला मॅग्नेटिक थेरपीचा उपाय सुचवतात म्हणजे मानवी शरीरावर चुंबकाचा सकारात्मक प्रभाव आपल्याला दिसू न ज्याप्रमाणे मानवी शरीरावर चुंबकाचा सकारात्मक प्रभाव आपल्याला दिसू न त्याचप्रमाणे वनस्पती देखील या वन मॅग्नेटिक थेरपी मॅग्नेटिकवर सकारात्मक प्रभाव आपल्याला दिसून येतो इथे बघा इथे जास्त हाय पॉवरचं मॅग्नेट आहे इथे लो पॉवरचं मॅग्नेट आणि इथे विदाऊट मॅग्नेट आहे ह्या याच्यामध्ये ला एक आम्ही कांदा लावला आहे आणि हे कांदे परवाच लावलो ला। आहे ज्यामध्ये जास्त मॅग्नेट आहे त्याच्याम त्याच्यामधले मूळ थोडे मोठे झालेत आणि ज्याच्यामध्ये लो आहे त्याच्यामध्ये कमी राहिलेत आणि ज्याच्यामध्ये विदाउट मॅग्नेट आहे ते काहीच नाही म्हणजे काहीच झालं नाही त्याचं अजून प्रोसेस काय आज ह्या थी थी नमस्कार माझे नाव साक्षी दत्तात्रय डासा नमस्कार माझे नाव स्वर्णिका समीर देशमुख नमस्कार माझे नाव तेजस उदय चव्हाण आमच्या शाळेचे नाव आहे श्री के रा खोतकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आमचे जे याचे ऑर्गनायझेशन संतोष दावखरे सर यांचं मी खरंच थँक्यू मानते की आम्ही याच्यामध्ये प्रोजेक्ट मध्ये पार्टिसिपेट केलं आम्हाला खरंच खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आमच्या प्रोजेक्ट मुळे आम्हाला खूप शिकायला मिळालंच पण त्यासोबत जे इतर प्रोजेक्ट आहेत त्यांच्यामुळे पण आम्हाला काही ना काही शिकायला मिळालं आणि दरवर्षी आम्ही आता पुढच्या वर्षी पुन्हा एकदा जोमाने परत त्याच्यामध्ये जो पार्टिसिपेट होऊ कारण की आम्हाला हे जे इथलचा जो माहोल जी मुलं भेटायला येतात ती मुलं नवीन नवीन प्रश्न विचारतात तर ते त्यांची प्रश्नांना उत्तरं द्यायला आम्हाला खूप चांगला वाटतं थँक्यू आमचा प्रोजेक्ट हा शेती विषयक आहे शेती विषयक आहे इकडे ॲग्रिकल्चर वेस्ट आणि एकीकडे एक उत्पादन वाढीवर आहे नमस्कार ऍग्रीकल्चर वेस्ट म्हणजे शेतीचा कचरा तर शेतीचा कचरा काय असतो ते शेतीच्या मध्येच गवत उकतं आसपास कुठे पण गवत उकतं जे आपण आणि ऊर्जा फेकून देतो तसंच ऊस मक्याचे आवरण गवत जे कुठे पण उकतं वेळीच्या विहिरीच्या बाजूला बांधावर त्याचं चेंडूची फुलं याच्यापासून आम्ही गवत निर्मिती केले तर गवताचं आपण वायू प्रदूषण होणार नाही व तोड होणार नाही या कागद निर्मितीमुळे आपल्याला रोजगार मिळेल आणि कागद निर्मिती करण्यासाठी जास्त काही करावं लागत नाही हे सहजरित्या कुठे पण स्वस्तात मिळतं फक्त यासाठी लागणार साहित्य आहे सोडियम हायड्रॉक्साईड ते आपल्याला कुठे ना कुठेतरी मेडिकल मध्ये मिळेल कागद बनवायचं न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत तो धन्यवाद